गवळणीशी बोलता झाला तो श्रीहरी आणि विष्णू रूप धारण करी त्या 10व्या अवतारी.
बर.
7व्या अवतारी मी रामचंद्र बाळ ब्रह्मचारी, माई रावणाची स्त्री तिच्या ठेवीला हात शिरी, तुला भोग देईन 8व्या अवतारी, म्हणून द्वापार युगी जन्म झाला माझा तो कंस मामाच्या घरी.
बर.
रात्रीचो करायचो दह्या दुधाची चोरी त्या गवळ्याच्या घरी, आणि सकाळच्या प्रहरी उठून सासू सुनाची लागायची हाणामारी, एकमेकीच्या धरायच्या झिपरी, आणि मी हसत उभा राहायचो रस्त्यावरी.
बर. अरे असा लहानपासून खोडून आहेस तू नाही का? तर
एवढंच नाही तर पुढं काय केलं माहित आहे?
काय?
राई रुक्मिणी सत्यभामा इत्यादीच्या राजमंदिरी, पण माझ्या समोर नाही चालायची कुणाची बळजबरी.
बर.
माझ्या हुकमात का तुम्ही रायना जाऊ देणार ना वृंदावना. माझ्या हुकमात का तुम्ही रायना जाऊ देणार ना वृंदावना.
काय
काय थेरडे, काय लावलंय?
अरे आम्ही काय तुला एक शब्द बोललोय का?
ए उठून उभी राहा.
सगळ्यांना मारले, सगळ्यांना मारले. तिकडे तिकडे पूर्ण आता ही जी कळ करते, ह्यो काय करतोय मला बघायचं आहे. हा होय, तू सगळ्यांची जे मारायला लागलाय.
हो, या ठिकाणी माझ्या हुकमाशिवाय तुम्हाला एक पाऊल देखील पुढे जाता येणार नाही.
काय म्हणतोय?
या सृष्टीवर माझा अधिकार आहे.
हा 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 होय.
हो.
हा यशोदेचा कार्टा तुम्ही चोरटा.
ए कार्टा म्हणू नकोस.
कार्टा म्हणजे आमच्यासाठी कार्टाच आहेस तू.
मी सांगतोय तुला, कार्टा म्हणू नकोस.
काय करशील?
काय करीन?
हा
एकेकीच्या मुंडक्या पाय देऊन केस उपडीन.
कोणची?
उंची उपडायला होतं पुढे.
हाताने हलकायच म्हणून म्हणलं कोणची उपडतोय.
ए
हा हा यशोदेचा कार्टा दोन्ही चोरटा, घरात सारखा रानासारखा, या सगळ्या याच्या अंगच्या चेष्टा, आम्हा गवळणींची आड आम्हा गवळणींची करतो थट्टा, आडवीला चारी वाटा, दया दुधाचे माठ फोडले तिने दृष्टा, 10 रुपयाची केली नुकसानी, मुदलात बसला तोटा, आणि या जर गोष्टी आमच्या घरी कळल्या तर नंतर खटला होईल मोठा. बर. आमचे गवळी मारून टाकतील तुला यमुनीच्या काटा, मग तुझी माता शोधत तुला कुठे गेला माझा बोट बेटा. आणि अशा अन्यायाच्या गोष्टी करू नकोस माझ्या महिलेच्या पोपटा. तुझा गुरु संदीपन जाणार त्याच्या मागणी ठेवून तुझे राहिला. तुझा गुरु
काय ग माझ्या गुरु?